विकास व अधिनियम 1963चे कलम 15 अ अन्वये प्राप्त झालेल्या अधिकारानुसार व क्रमांक 8 अन्वये माननीय अवर सचिव, महाराष्ट्र शासन, पणन, सहकार पणन व वस्त्रोद्योग विभाग, मुंबई यांचे पत्राप्रमाणे कृषी उत्पन्न बाजार समिती बार्शी, जिल्हा सोलापूर या बाजार समितीच्या संचालक मंडळाची निवडणूक होऊन प्रत्यक्ष संचालक मंडळ कार्यरत होईपर्यंत किंवा पुढील आदेशापर्यंत यापैकी जे आधी घडेल तोपर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती बार्शी, जिल्हा सोलापूर या बाजार समितीचे दैनंदिन व प्रशासकीय कामकाज पार पाडण्यासाठी श्री विजय विठ्ठल राऊत यांची मुख्य प्रशासक, श्री शाहूराजे संतोष निंबाळकर यांची प्रशासक आणि श्री ओंकार नानासाहेब धायगुडे यांची प्रशासक म्हणून नियुक्ती केलेली आहे. तरी बाजार समितीच्या वतीने मी अशी विनंती करतो की श्री विजय विठ्ठल राऊत यांनी सदरचं पदभार स्वीकारावा.
खरं तर बाजार समितीवर प्रशासक यायचा म्हणलं की मागच्या अनुभवावरनं तर आम्हाला इथं काम करणाऱ्या घटकाला अंगावर काटा यायचीच गोष्ट असायची, बरोबर आहे का आम्हाला अध्यक्ष? पण ज्या वेळेला आम्हाला कळलं की नानांची इथं प्रशासकीय निंबाळकरांची आणि धायगुडेंची निवड झाली आहे, तर आम्हाला इतकं हायसं वाटलं की आम्ही काय भाऊने आपला आधीच उठून फुफाट्यात टाकलेलं नाही. इथल्या व्यापाराला जे तुम्ही ह्या 5 वर्षात शिस्त लावलेली आहे, जे नुसते व्यापारीच नाही, येणारे शेतकरी, माल घेऊन येणारे शेतकरी आणि इथं काम करणारे सगळे घटक, हमाल आले, तोलार आले, चाळणी आले, वारणीवाले आले, वाहतूकदार आले, ती शिस्त प्रशासकीय काळात सुद्धा तुमच्या सहकार्याने आम्ही निश्चितपणे पुढे चालवत नेऊ अशी या दृष्टीने मी ग्वाही देतो.
आज या ठिकाणी बाबा काका आपण म्हणल्यासारखं नेमकं मलाही प्रश्न पडला होता की नेमकं ही जबाबदारी कोणावरती द्यावी. बऱ्याच दिवस थोडी अधिकाऱ्याकडे जबाबदारी दिलेली होती, परंतु या ठिकाणी पूर्ण निवडणूक होईपर्यंत किंवा पुढचा आदेश येईपर्यंत नेमकं जबाबदारी कोणावरती द्यावी? एकतर नानावरती दिलं तर परत माझ्यावर आरोप होईल की घरातच दिली, ह्या त्याच्यात मी होतो. द्यावी तर आणखीन इतर दिली, आता उदाहरण आप्पाकडे दिली तर आमच्यात आणखीन पेव फुटलंय नवं जुनं. आता दीपककडे दिली तर ह्याच्याकडे दिली, काका फुर्डेकडे दिली तर ह्याच्याकडे दिली, काका भैया बार पुन्हा नेमकं मी सुद्धा किंवा अण्णा आहेत आमची सगळे. आता आम्ही 7 जणांचं प्रशासकीय मंडळ मी तयार केलं होतं. त्यामध्ये मग नाना राऊत, शाहूराजे, आदरणीय नानांचे नातू माझे मित्र, ज्यांनी आयुष्यभर नानांनी मला राजकीय वारस डिक्लेअर केलं त्यांच्या नातवाला या ठिकाणी देत असताना, किंवा रमेश अण्णा आहेत की ज्यांनी बहुनी पण एवढा मोठा त्यांच्या रोहितच्या आजोबांनी त्याग केला, तर दुर्दैवाने त्यांच्या नावावरती जमिनीच नव्हते. परत आपला सोनूच एक दिलं, सोनू पवार एक, येडाप्पा पवार, ज्यांनी या नगरपालिकेची सेवा करत असताना स्वतःमध्ये म्हणजे स्वतः शौचालय साफ करण्याची इतकी <clears throat> सामाजिक भूमिका त्या ठिकाणी. परत अमोल चव्हाण आहे की मातंग समाज बांधवाचं, वारली कामगाराचं नेतृत्व करावं. परत ज्यांनी माळी समाज बांधवांनी या ठिकाणी आपलं फार मोठं या भाजी मंडईमध्ये सगळेच ढगे परिवार वगैरे असतात, त्यांनी फार मोठं योगदान दिलं. असे मी बरोबर केले तर त्याच्यात आपा माझ्यावरती आरोप, नेत्यांचीच पोरं, आपण ह्यांच्या काय पूर्वजांनी काही योगदान या तालुक्याला दिलंय हे सुद्धा बघणं आहे. कसं काम करावं हा खऱ्या अर्थानं बाबा काका विषय आहे. फक्त काम करत असताना एवढाच माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनात विचार येतो की ज्याच्यावरती जबाबदारी टाकावी त्याच्या हातामध्ये तो भाग सुरक्षित राहावा, एवढीच माझी प्रामाणिक भावना आहे. म्हणून आज नानांवरती किंवा शाहूराजेवरती, धायगुडेवरती, आज नाना धायगुडे माझा लहानपणापासूनचा प्रत्येक सुखदुःखामध्ये नानांचा असं आदरणीय आमच्या नानांचा किंवा सोनूदादाचा सहकारी अशा या ठिकाणी नियुक्त्या करत असताना आता या ठिकाणी सगळ्यांच्या मनामध्ये संभ्रम असणं निश्चित आहे की बाबा इथं काय अडचण, काय जुने अनुभव आहे मला पण माहीत आहे, मला त्या खोलात काय जायचं नाही. परंतु मी पुन्हा एकदा जसा रणवीर या ठिकाणी चेअरमन होता, कोणालाही त्रास झाला नाही. फक्त शिस्त लावत असताना काही जणांना वाईट वाटलेलं आप्पा, आता त्याला नाही इलाज आहे, मी तरीसुद्धा त्यांची दिलगिरी व्यक्त करतो की काही ना काही बाजार समितीला शिस्त पण लागणं गरजेचं आहे. आता उगाच कुणाचे तरी पैसे जास्त दिवस ठेवणे, कुठंतरी चुकीचा व्यवहार करणं, आता ह्याच्या बाबतीमध्ये शिस्तच लावायची नाही किंवा बाजार समितीचं उत्पन्न वाढवण्याकरता शिस्तच लावायची नाही, तर मग ह्याच्यात पण संस्था कुठली <clears throat> Dilip शेठ चालणं कठीण आहे.
आता शेष काय काय जणाला कडक केलं म्हणून काय काय जण कुचकुच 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 असते. आता मला माहित आहे कोण बोलतंय काय, मी त्याच्यामध्ये जात नाही. आणि मी काय दुसऱ्यासारखी लायसन रद्द करून कुणाचे बोर्ड पण लावलेले नाही तिथे चौपाटीवरती, आणि मला कोणाला बेइज्जत पण करायचं नाही, त्या भावनेतला मी नाही. कारण ज्या पद्धतीनं ही बाजार समिती आदरणीय देशमुख परिवाराच्या जागेत उभारली, आणखीन त्यांना बिचारांना मोबदला नाही, त्यांचं तर कोणी नाव घेतं का नाही काय की मला ते दुर्दैव वाटतं की एवढं मोठं घराणं त्यांचे एवढं परत नंतर नंतर अडचणी झाल्या.
खरं
ते ही तर एक शासकीय बाजार समिती आहे, या बाजार समितीला काही जण खाजगी मालमत्ता समजत होते. असं तर आम्ही करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला नाही. खेळीमेळीमध्ये ही बाजार समितीचा कारभार चालला आणि शिवाय मला गर्व नाही किंवा घमेंड नाही, माझ्या सोपान राऊतांच्या जागेमध्ये, विठ्ठल राऊतांच्या जागेमध्ये, आजोबा वडिलांच्या आई एक सेपरेट बाजार समिती स्वतःच्या कुटुंबियाची एक केलेली, एवढं धाडस पण मी करणाऱ्यापैकी एक कार्यकर्ता आहे आणि एक सामाजिक कार्यकर्ता आहे की बाबा इथं माझ्याजवळच्या कार्यकर्त्याला न्याय मिळत नाही म्हणून मी तिकडं केली.
आहे, केलं
आता त्या ठिकाणी मला एक स्वतंत्र व्यासपीठ आहे, एक हक्काचं, एका माझ्या कुटुंबाचं. हे तर काय आम्ही मक्तेदारी वगैरे काही समजत नाही किंवा ही सरकारी मालमत्ता असते, आज हे जे आहे तर उद्या कुणाची तर असणार आहे. परंतु या सगळ्या शासनाची धोरणं किंवा या तालुक्याचं लोकप्रतिनिधी होणं किंवा बाजार समितीचा चेअरमन असणं किंवा एखाद्या नगरपालिकेतलं एखादं पद असणं, पंचायत समिती, ह्याचे सगळे अर्थ वेगवेगळे आहेत. आता मीडिया पण आहे म्हणून मी थोडं बोलतो, कारण या ठिकाणी ज्या बाबा काका तुम्ही म्हणताय ना की चांगला प्रशासक, मला एकच लक्षात येत नाही की नेमकं चांगल्या वागणाऱ्याच्याच नावानं का बोंबलतात ती मला काय कळत नाही काय जण. ह्याचंच फक्त मनापासून दुःख होतं. आणि माझी आणखीन ही नम्रतेची विनंती आहे व्यापारी बांधवांना, हमाल बांधवांना, मी असेल किंवा माझा परिवार असेल, नाना राऊत असेल, रणवीर असेल, आमच्याकडनं कुणाला ज्यावेळेस विनाकारण उपद्रव होईल, कारण म्हणजे 99.99 आमच्याकडनं कधीच काय होणार नाही, पण आमचंच नरडं कोण कापायला लागलं तर मग तिथं श्रीकृष्णाला सुद्धा 100 पाप केल्यानंतर कुस्ता द्यावा लागला. त्यामुळं मी मग त्याच्या पुढचा पण आहे बाबा काका, म्हणजे मी काय इतकं गबसणाऱ्यापैकी नाही. कृष्णजी देवाचे अवतार आहेत, त्या देवांकडे बघून तर आपल्याला करावं लागेल.
नाही.
आता
आम्हाला खात्री आहे तुम्ही जेवढे धाडशे तेवढे दिलदार पण आहे. त्यामुळे
दिलदार आहे, हळवा आहे. माझी हात जोडून विनंती आहे बाबा काका, इथला व्यापार वाढण्याकरता काही सांगा, काही सांगा. शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळण्याकरता प्रक्रिया युनिट उद्योग उभा करा, ताकदीनं उभा आहे. आता दिलीप शेठ सारख्याला धाडस दिलं, दिलीप शेठला आणखीन पण विचारा त्यांना, माझं आणि त्यांचं व्यापारात भांडणं होत्यात, काय काय वेळेस वाद होता आमचा व्यावहारिकदृष्ट्या, पण त्यांना मी शब्द दिलेला आहे, आमच्या जोपर्यंत आमची राऊत पिढी आहे सगळी तोपर्यंत दिलीप शेठ काळजी करणार का, झोपेतनं आमच्या पुढच्या पिढीला आम्ही सांगून जाऊ. या गांधी घराण्याला जर काही व्यवहारात अडचण आली तर आपल्या सगळ्यांना धावून त्या ठिकाणी जायचं, कुठल्या अडचण यायची नाही. ही शब्द मी दिलेला आहे, तो शब्द तंतोतंत आमचं घराणं पाळून दिलीप शेठ. त्यामुळं या ठिकाणी व्यापार करत असताना ज्यांना उद्योग करायचे कारण आम्ही पूर्ण आमचं आमचं घराणं हक्क ताकदीनं उभारतो या ठिकाणी त्या पाठीशी. शेतकऱ्याला भाव द्या, चांगलं प्रामाणिकपणाने या ठिकाणी व्यवसाय करा. आता काय काय जण बाबा काय तर आगाऊपणा करतात, मग आम्हाला सापडतात. आता आम्ही काय बोललं की मग काय जणाला राग येतं, शिस्त लावणं ही काय गुन्हा आहे का? आणि मग त्याचा अपप्रचार करतात. आता कोण कोण अपप्रचार करतंय, कोण कोण काय करतंय सगळं मला माहीत असतं. तरी सुद्धा मी म्हणलं का नाही म्हणजे कधी काय बोलत नाही काय नाही. आता पांडे चौकात रोहित पवार सारखा नालायक माणूस उगाच बकबक करत होता का? कुणीतरी बार्शीतल्या एका XY जाहिरात नेत्याला टाकाटाकी करत काय बातमी दिलेली ते मला माहीत आहे. तसे रेकॉर्डिंग काय देऊ का तुमच्याकडं? छत्रपती शिवाजी महाराजांचा मी पण मावळा आहे. बहिर्जी नायकासारखी यंत्रणा महाराजांनी जी लावली होती ना ती कशी लावायची मला त्याचं ज्ञान आहे. माझी पण एक अधिकृत टीम आहे 6 जणांची, पण मला इतके कुणाचे चाडे ऐकून काय करायचं नाही काय नाही. फक्त गैरसमज डोक्यातनं काढून टाका. स्पर्धेमध्ये जगायला शिका सगळेजण. आता स्पर्धा आहे, तुम्ही जर या ठिकाणी असं म्हणले की कुणी व्यापार केल्यानंतर आता म्हणले की राऊताशिवाय सौदा निघत नाही, आता काय आमचा संबंध आहे? सगळे 50-50 खरीददार असतात, सगळे जर असतात. उलट आम्ही कॉम्पिटिशनला उतरलो म्हणून 25 तालुक्यातनं माल आला. आता काय काय खरीददारांनी चर्चा केलेली आहे बाबा काका, मी सगळ्या व्यापाऱ्यांच्या म्हणजे मी काय करणार नाही त्याला अनिलराव, मी अजिबात त्याच्यावर नाराज होणार नाही. उलट बोलून त्याला समजून सांगा व्यापार कसा असतो. ज्या वेळेस एखाद्या बाजार समितीमध्ये खरीददाराची संख्या ताकदीनं वाढल, मोठे खरीददार या ठिकाणी येतील, त्याच वेळेस बाजारामध्ये माल मोठ्या प्रमाणामध्ये येणार आहे, ही समजून घ्या. कंजेस्टेड मन कोणी ठेवू नये. आणखीन माझ्यासारखे इथं रणजित सारखे 10-15 खरीददार येऊ द्या, तुम्हाला मी सांगतो. आणखीन आता कादरभाई डाळमिल करायला लागले आहेत, खटोड डाळमिल करायला लागले आहेत, यापुढे आणखीन 10-15 जण डाळमिला करा तुम्ही, मी हे ताकदीनं उभारतो तुमच्या मागं.
चालू आहे का दरवेळी?
किती तुम्हाला सबसिडी पण आणून देतो सरकारकडनं. आणखीन आता दुर्दैवानं सोयाबीनमध्ये 2 वर्ष जरा गडबड गडबड झाली, असल्या वादळामध्ये सुद्धा दिलीप गांधी टिकले. तुम्हाला धन्यवाद देतो दिलीप शेठ, तुम्ही डगमगले नाही. हाडाचा आहे दिलीप शेठ, तुमचं मागं सुद्धा मी नाव घेतो. आणि कधी पण अडचण येऊ द्या, तुमच्यासाठी माझा दरवाजा खुल्ला आहे. राजभाऊ मला एवढं पाहिजे, नाही दिलं तर मग मला सांगा. का तर धाडसाने मी सांगितलं तुम्हाला गरज नाही पडणार नाही, पडू पण नाही, आणि पडली तरी आम्ही तुमच्या पाठीमागं. आणि असंच व्यापाऱ्यांच्या पण माग आहे, शेतकरी बांधवांच्या. फक्त जी मन थोडं काय काय जणांचं होतं ना, आता कसं आहे बाबा काका, काय काय जणाला उगाच 50,000 रुपये गाडीला मिळू वाटतात, आता नाहीत मिळणार, नाही मिळणार आता.
आता तुम्हाला कॉम्पिटिशनमध्ये 2-3 हजार रुपयात नफा मिळणार आहे. इतकी कॉम्पिटिशन आहे, बार्शीमध्ये पण आहे, राज्यात आहे, देशात आहे. पहिले दिवस गेले गाडीला 50,000 रुपये मिळवायचे किंवा काय घ्या, आता नाही ते दिवस. तुम्हाला मी खरं सांगतो सगळ्यांना आणि वास्तव मी सगळीकडे बाहेर सांगणार आहे. इतकी कॉम्पिटिशन आणि बाजारपेठेतच नाही, किराणा दुकानामध्ये, पानटपरीमध्ये, चहाच्या गाड्यावरती एक दिल खुलास पुढे या.
त्या ठिकाणी
कॉम्पिटिशनमध्ये जीवन जगायचं सगळेजण शिका आणि <clears throat> या बाजार समितीचं उत्पन्न वाढवून भविष्यामध्ये मोठा व्यापार कसा होईल, आपले 10 कोल्ड स्टोअरचं आम्ही स्वप्न बघितलं ते कसं पूर्ण होईल, मनुके कसे शेतकऱ्याचे ते तर मोफत ठेवता येतील, त्या ठिकाणी मनुक्याचे सौदे कसे सांगलीचे पंढरपूरचे व्यापारी आणता येईल हे बघा. या ठिकाणी माझं टार्गेट आहे पुढच्या वेळेचं तुम्हाला सांगतो, या 5 पंचवार्षिक मधलं मी सगळ्याला बरोबर घेऊन बाजार समितीचे काय, सरकारचे काय, माझे काय आणि आणखीन कुठलाही व्यापारी पुढे येणार असेल त्याच्या आता त्या दिवशी पिंटूला सुद्धा म्हणलं टाक वेअर हाऊस कर, म्हणलं का ना पिंटू, असं तुम्ही पुढे या. 50 वेअर हाऊसची गरज आहे बार्शीमध्ये, 50 वेअर हाऊसची. भविष्य काळामध्ये तुम्हाला मी या ठिकाणी सांगतो की माझी संकल्पना या ठिकाणी आहे. बा आता कुणी अभ्यास केला न केला, मी काय लय हुशार स्वतःला म्हणत नाही, पण मी अनुभवातनं सांगतो की ज्यावेळेस शेतकऱ्याला अडचण येते किंवा सातत्यानं सरकारच्या माती काहीतरी खापर फुटतंय, त्याला एकमेव कारण असतं की जी काय आवक येते एका टायमाला पहिल्या महिन्या 2 महिन्यामध्ये मोठा फ्लो येतो, त्यावेळेस नाणेभीड होती, पैसा कमी पडतो आणि त्यावेळेस जर सरकारचे काटे नाही लागले तर भाव दणकरणं पडतो. तर मी बारमाही काटे बाजार समितीमध्ये शासनानं सुद्धा खरेदी करावी अशा पद्धतीची मागणी केली, ती मागणी सुद्धा मी मंजूर करून घेणार आहे. त्यामुळे शेतकऱ्याला सुद्धा कधी नुकसान होणार नाही आणि शेतकऱ्याला सुद्धा वेअरहाऊस जी करणार आहे ना आपण मोठ्या प्रमाणामध्ये, तर त्याचं एकमेव कारण 50 वेअरहाऊसचं टार्गेट आहे. अजिबात शेतकऱ्याने सुद्धा आता व्यापारी व्हायला पाहिजे. शेतकऱ्याने सुद्धा जसं स्टॉक कमी भावामधला एखादा उद्योजक किंवा व्यापारी करतोय तसं शेतकऱ्याला सुद्धा आता 6% व्याजदरानं इथं रक्कम मिळते, परंतु गोडवानं जर मोठ्या प्रमाणामध्ये बाजार समितीची उपलब्ध झाली आणि भाडं जर लागलं नाही तर शेतकरी सुद्धा त्या ठिकाणी पैसे म्हणजे जेव्हा विकायचा माल त्यावेळेस विकू शकतो. त्याच्यामध्ये सुद्धा बिनव्याजी त्याला 75% रक्कम कशी देता येईल हे सुद्धा मी चार्ट तयार केलेला आहे. त्या दृष्टिकोनातून सुद्धा आपण शासन स्तरावरती प्रयत्न करतोय. म्हणजे ह्याचा विचार करा की नेमकं आपला बार्शी पॅटर्न आज राज्यामध्ये सुद्धा कोणाच्या काही लक्षात. आणि सोयाबीनचं मी त्या दिवशी सांगितलं सगळ्याला, वाढतंय काळजी करू नका. नक्की तुम्हाला सांगतो मी भविष्यवाला नाही पण 5,000 पर्यंत जाईन दिलीप शेठ, काय स्टॉक सगळे काळजी करू नका, शेतकऱ्याचं नुकसान सरकार करणार नाही. माझी फडणवीस साहेबाची त्या दिवशी 1.25 ते 1.5 तास आम्ही बसलो होतो, चर्चा झाली. मुख्यमंत्री साहेबाला पण मी सगळं पाठवलं, त्यांच्याबरोबर बोललोय, साहेब काय पण इम्पोर्ट एक्सपोर्टमध्ये करा, परंतु 5,000 पर्यंत तर आकडा येऊ द्या. बहुतेक आता 43-44 झाला असेल बाजारात. किती झालं बाजारात? बाजारात बरं, 44 झालं म्हणजे 42 मी त्या दिवशी आल्यापासून वाढत चाललंय.
वाढत चालली.
मी त्या दिवशी फोन केले होते सगळ्याला.
उत्पन्न बाजार समितीच्या अशासकीय समितीच्या अध्यक्षपदी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा साहेब, पणन मंत्री अब्दुलजी सत्तार साहेब यांच्या आदेशाने आणि आदरणीय भाऊंच्या आशीर्वादानं व सर्व या बार्शीकर जनतेच्या आशीर्वादानं माझी बार्शी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अशासकीय प्रशासकपदी निवड झाली. ही निवड झाल्याबद्दल मी या सर्वांचे मनापासून आभार मानतो. 2017ला बार्शीकरांच्या आशीर्वादानं कृषी उत्पन्न बाजार समिती सत्ता आदरणीय भाऊंच्या मार्गदर्शनाखाली आपली आली. रणवीरभाई याची चेअरमनपदी निवड झाली. 2017च्या अगोदर जर या बाजार समितीची अवस्था बघितली असेल तर या बाजार समितीच्या आवारामध्ये काय धंदे चालायचे, किती 2 नंबरचे धंदे या आवारामध्ये होत होते. परंतु ज्या दिवशी आदरणीय भाऊंच्या मार्गदर्शनाखाली बार्शीकरांनी, सर्व व्यापारी बंधूंनी, शेतकऱ्यांनी बाजार समिती सत्ता भाऊंच्या ताब्यात दिली आणि खऱ्या अर्थानं या बाजार समितीला एक वैभव त्या ठिकाणी प्राप्त होण्यास सुरुवात झाली. तुम्ही जर पाहिलं असेल तर पूर्वी बाजार समितीमध्ये रस्ते नुसते कागदावरचे व्हायचे, ही वस्तुस्थिती आहे. आपल्या ताब्यामध्ये सत्ता आल्यानंतर या संपूर्ण बाजार समितीमध्ये पहिल्यांदा या ठिकाणची स्वच्छता, या ठिकाणचे चकाचक रस्ते केले, गटारी केले आणि प्रत्येक व्यापाऱ्याच्या दारामध्ये आपण झाड लावण्याचं काम या ठिकाणी केलं. कारण या ठिकाणी जर निसर्ग साथ द्यायचा असेल तर या ठिकाणी लक्ष्मी खऱ्या अर्थाने नांदत असते. आणि या आपल्या ऑफिसमध्ये आपल्या हातामध्ये सत्ता येण्याच्या अगोदर काय धंदे चालत होते हे सर्व व्यापारी बंधूंना माहीत आहे. परंतु या गेल्या 5-6 वर्षामध्ये या बाजार समितीला अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी भाऊंच्या मार्गदर्शनाखाली आपले संचालक रावसाहेब मनगिरे मालक यांच्या मार्गदर्शनाखाली, रणवीर भाई यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय चांगली शिस्त या बाजार समितीला लागलेली आहे. आपल्या बाजार समितीचा 2 कोटी रुपये सुद्धा शेष या ठिकाणी गोळा होत नव्हता, परंतु 12 कोटीपर्यंत या ठिकाणी या शेषचं उत्पन्न गेलं आणि येणाऱ्या उत्पन्नामधून आपल्या बाजार समितीच्या आवारामध्ये चांगल्या प्रकारचे रस्ते, गटारी, या ठिकाणी पाईपलाईन, शौचालयाची व्यवस्था, या ठिकाणी कुठलेही वॉचमन या ठिकाणी आपण एक टेंडर काढून या ठिकाणी वॉचमन या ठिकाणी नेमल्यापासून कुठल्याही दुकानातनं कुठल्याही प्रकारची या ठिकाणी या 5-6 वर्षामध्ये चोरी झाला असं ऐकायला मिळालं नाही. त्यानंतर आपण पलीकडे जे आपले बाजार समितीची जागा आहे त्या ठिकाणी व्यापाऱ्यासाठी एक शेतकरी निवास आपण परत वेअरहाऊसची उभारणी केली. वैराग या ठिकाणी सुद्धा एक वेअरहाऊस उभा केलं. वैरागच्या सुद्धा बाजार समितीमध्ये आपण कोल्ड स्टोरेज उभा केले, रस्ते चांगल्या प्रकारे केले आणि आपण गेल्या 7 वर्षामध्ये जवळपास 50 कोटी 67 लाखाची या ठिकाणी कामं पूर्ण केलेली आहेत. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा येस कोल्ड स्टोरेज ओपन करून मगाशीच भाऊंनी सांगितलं की या ठिकाणी 50 कोल्ड स्टोरेजची व्यवस्था करून ज्याप्रमाणे कुपवाड MIDCमध्ये मनुक्याचा व्यापार चालतो त्या पद्धतीने आपल्या बार्शी तालुक्यामध्ये सुद्धा अनेक द्राक्षाचं बागायत क्षेत्र मोठ्या प्रमाणात आहेत. खऱ्या अर्थाने या शेतकऱ्याला न्याय मिळण्यासाठी अनेक उपाययोजना या मार्केट कमिटीच्या माध्यमातून निश्चितपणाने केला जाईल. आणि मी सांगतो, आमच्यावरती सोपान राऊत, लक्ष्मी राऊत यांचे संस्कार आमच्या घराण्यावरती, आमच्या सर्वांवरती झालेले आहेत. मी या ठिकाणी भाऊंच्या वतीनं जसं रणवीरभाई यांनी या ठिकाणी कुणावरती अन्याय होता कामा नये आणि मी सुद्धा 1 महिना असेल, 2 महिने असेल, येणाऱ्या काळामध्ये कुठला सुद्धा व्यापारी असेल, हमाल तोलार असेल, चाळणी कामगार असेल, एकही माझ्याकडून दुखावला जाणार नाही याची मी तुम्हाला भगवंताच्या साक्षीनं ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय चंद्रकांत नाना निंबाळकर यांचे नातू व आमचे मित्र संतोषदादा यांचे चिरंजीव शाहूराजे निंबाळकर आणि आमचे जिवलग मित्र नानासाहेब दाडगे यांचे सुपुत्र ओंकार धायगुडे यांचीही प्रशासकपदी निवड झाली. त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार मानतो आणि आम्ही तिघेजण मिळून या ठिकाणी या बाजार समितीचा या छोट्या कालावधीमध्ये चांगल्या प्रकारचा कामगार करण्याची मी तुम्हाला ग्वाही देतो.
सत्कार करा आता कोणाला करायचं.